कुंडईतील प्रसिद्ध औषध कंपनीच्या एका उच्च शिक्षित कर्मचाऱ्यानं चक्क सत्ताधारी गटातील आमदाराचा बनावट अश्लील व्हिडिओ तयार करून तब्बल 5 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा शाखेनं त्याला गुजरातमधून अटक केली आहे. कुकेश रावत असं या 25 वर्षांच्या संशयित तरुणाचं नाव असून तो मूळचा ओडिशाचा रहिवासी आहे. या संशयितानं मॉर्फिंग ॲपच्या मदतीनं आमदाराचा एका महिलेसोबत हुबेहूब अश्लील व्हिडिओ तयार केला होता. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. विज्ञान शाखेत पदव्युत्तर शिक्षण घेतलेला कुकेश रावत कुंडईतील प्रसिद्ध फार्मास्युटिकल कंपनीत कामाला होता. 5 डिसेंबर 2023च्या आधी त्यानं झटपट पैसा मिळवण्यासाठी मोठा कट आखला. सत्ताधारी गटाच्या एका आमदाराचा मोबाईल नंबर मिळवून त्यानं आमदाराला व्हिडिओ कॉल केला. हाच कॉल चालू असताना त्यानं तो व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतला. नंतर मॉर्फिंग ॲपवरून एका महिलेसोबत तो आमदार अश्लील चाळे करत असल्याचा बनावट व्हिडिओ त्यानं तयार केला. तो बनावट व्हिडिओ संबंधित आमदाराला पाठवल्यानंतर आमदारही बुचकाळ्यात पडला. त्यावेळी तरुणानं 55,000 रुपयांची मागणी केली. हे पैसे न दिल्यास व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. त्या आमदारानं त्याला पैसे देण्याचं मान्य करून व्हिडिओ डिलीट करण्यास सांगितलं. अशा प्रकारे त्यानं वेळोवेळी धमकी देऊन आमदारांकडून 5 लाख रुपये उकळले. त्यानंतर तरुणाला चटक लागली. त्यानं आमदाराकडे थेट 5 कोटींची खंडणीच मागितली. पाणी डोक्यावरून जात असल्याचं लक्षात आल्यानंतर आमदारानं थेट गुन्हा शाखेकडे रीतसर तक्रार केली. या तक्रारीला धरून पोलिसांनी 2 डिसेंबर 2024 रोजी गुन्हा नोंद केला आणि तपास सुरू केला. तेव्हा हा तरुण गुजरातच्या अहमदाबाद शहरातून धमक्या देत असल्याचं समोर आलं. त्यानुसार पोलिसांचं एक पथक मंगळवारी पहाटे अहमदाबादला रवाना झालं. शेवटी बुधवारी त्याला अटक करून गोव्यात आणण्यात आलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.